हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, कालचा जो व्हिडिओ आलेला होता तिथून पुढे हा कंटिन्यू करते. तर इकडे बघितलं, काल दुपारी म्हणजे सगळं जेवण सकाळचं वगैरे झालं दुपारचं आणि त्यानंतर किचन ओटा बघू शकता अशा पद्धतीने झालेली होती किचन ओट्याची अवस्था. तर आता चला म्हटलं आळस करून काय चालणार नाही, आपली कामं आहेत ते आपल्याला करायलाच पाहिजेत. तर भांडे बघा पहिले बघितलं, सगळे जमा केले आणि असं मांडून ठेवले एका कडेने सगळ्या. आणि पहिलं काही करते आता सगळं असं खरकटं जे आहे ते पाण्यातून निसळून घेणार आहे. तर भांडे घासताना मी अशाच पद्धतीने भांडे घासते. पहिल्यांदा सगळं असं खरकटं काढून घेते पाण्यानं आणि त्यानंतर भांडे वगैरे घासून सिंकमध्ये टाकते आणि मग धुवून घेते. तर अशा पद्धतीनं भांडे घासले, किचन ओटासुद्धा चांगला असा घासून घेतला आणि त्यानंतर एक सुकं कापड मारून घेते. हे टायमिंग होतं दुपारी तीन वाजलेले. दुपारी तीन वाजेपर्यंत कालचा राडा चालू होता. घरातली कामं म्हटलं ना ताईनो, दुपारच्या तीन चार म्हणजे वाजतातच सगळे एवढं साफसफाई करायची, भांडे घासायचे, सकाळचा नाश्ता, जेवण दुपारचं. आणि काल तुम्ही पाहिलं रेसिपी वगैरे मी बनवलेली होती बनवलेली बेसनाचे लाडू वगैरे ब केलेले, ढोकळा पण बनवलेला होता. तर त्याचा खूप म्हणजे पसारा वगैरे, किचन ओटा पण खूप असं खराब झालेलं. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असं भरभरून कमेंट म्हणजे केलेला आहे, भरभरून तुम्ही प्रेम दिलेलं आहे, त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं, दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आज आजचाच म्हणजे रविवार आहे ताई, रविवार होता आजचा वार. तर रविवारी बघा सकाळी उठलेले आहे, लवकर उठलो होतो आम्ही. पण बघा मी इकडे मी ना सकाळी आव म्हणजे आंघोळीला जायच्या अगोदरच मूग शिजायला टाकलेले होते कुकरमध्ये. मूग शिजायला थोडा वेळ लागतो, म्हटलं जाऊ दे आंघोळ वगैरे होईपर्यंत मूग शिजून जातील आणि चहा झाला की पटकन अशी भाजीसुद्धा करता येईल, म्हणून मी ते शिजायला टाकलेले होते. आणि आपल्याला भाजी काय करायचा हा प्रश्न पडतो पहिल्यांदा किचनमध्ये आलं की, त्यामुळे म्हटलं चला मुगाची भाजी करून टाकूया. म्हणजे ते एक फिक्स होतं. आणि मग एकदा आपण का भाजी फिक्स म्हणजे काय करायचं हे ठरलं की आपला स्वयंपाक, आपली कामं जी आहे ते दिवसभराचे ते पटकन आवरतात. आता सकाळचं पारुसं जे आहे, कितीही रात्री आपण झोपताना किचन ओटा जो आहे तो आवरून आवरून जरी झोपलो ना तरी सकाळी उठून त्याच्यावरून एक कपडा मारून घ्यायचाच आहे आणि त्यानंतर आपली सकाळच्या कामाला जी काय आहे ती सुरुवात करायची आहे. ताईंनो खूप थंडी आहे, तुमच्याकडे आहे का सांगा मला. आमच्याकडे तर खूप थंडी आहे आणि उठून बाहेरची कामं करायची म्हटलं ना नको वाटते, त्यामुळे ना उठून आंघोळ करून निवांत किचनमधल्याच कामाला सुरुवात केलेली आहे.
तर माझं जे रुटीन होतं ना ताईनो, किती म्हणजे थंडी वगैरे असली ना तर बाहेरचे वगैरे आवरून घेणं आणि त्यानंतर मग किचनमधलं काम, देवपूजा ही सकाळचं तुम्ही रुटीन पाहिलेलं आहे. आणि तसं रुटीन आता मला ना म्हणजे सवय झाली. आता मग जशी मुलांचं या वर्षामध्ये सा स्कूलमध्ये चालू झाले ना तेव्हापासून असं सवय झाली की उठून पहिलं सकाळचं मुलांचा टिफिन नाश्ता जे काय आहे ते करून देणं आणि त्यानंतर आवरणं. आणि आता तशीच ती सवयसुद्धा पडलेली आहे. तर चला चहा वगैरे घेतला. चहा मात्र मी मस्त असं बसून पिते, चहाला थोडा वेळ देते. चहा जरा बसून निवांत वगैरे घेतला ना तर मला मग दिवस पण फ्रेश जातो आणि बरं वाटतं, एक प्रसन्नता येते. आणि खरंच ताई ना चहा एक तर म्हणजे स्वतःसाठी जो टाईम म्हणतो ना आपण, तर माझा टी टाईम आहे. तर चला इकडे आलेले आहे हॉलमध्ये. हॉलमधलं ताईनो आज सकाळ जसं पहाटे म्हणजे आम्ही पाचलाच उठलेलो, सहाला तर अंथरूण निघालेली घरातली. सात्विक सात्विक दादाचे पप्पा दोघं जण वॉकिंगला गेलेली आणि वॉकिंग करून आलेले आहेत आणि इथं बसलेले आहेत. समीक्षा मॅडम गेलेले आहेत आंघोळीला, अंथरूण निघालेलं आहे. या दोघांच्या अजून आंघोळ्या बाकी आहेत. आणि मी जे काय कपड्याचा वगैरे पसारा आहे तो आवरून घेते. ह्याच्यामध्ये आता धुतलेले कपडे, पारूचे कपडे, मुलं रात्री पण असं बघा चेंज वगैरे करतात किंवा वॉकिंगला जायचं आता बाहेर स्वेटर वगैरे घालून जातात. खूप सारा असं पसारा, स्कार्फ वगैरे इकडं तिकडं पडलेले, मुलांचे दप्तरं, हा सगळा सकाळचा ज्यावेळेस पसारा आवरून होतो ना त्यावेळेस मग बरं वाटतं. तर एवढा पसारा सगळा आवरून घेते आणि त्यानंतर मग ताईंनो बाहेरचंसुद्धा आवरायचं आहे. या सगळ्यांच्या आंघोळ्या पण होतात, ते देवपूजा आहे, हे सगळे कामं बघा सकाळचे आपले हे रुटीन असतंच. आज रविवार म्हटलं जरा रिलॅक्स जे काही रुटीन आहे म्हणजे तेच आहे. नको म्हटलं एक्स्ट्राची काही जास्त अशी कामं वगैरे करायला. ह्या सगळ्यांना सुट्ट्या असतात आणि आपण कुठं एक्स्ट्राची काही कामं काढत बसायचं आणि मग असं होतं. मग आपण जर एक्स्ट्राचं काही काम काढलं तर मग हे घरी आपण कामात मग म्हणजे नाही का तो मेळच नाही बसत. मग म्हणून म्हटलं चला आज काय नकोच नवीन काम काढायला, जे काय आहे ते रोजचं रेग्युलर तेच काम आहे आणि तेच व्हिडिओ तुम्हाला सुद्धा आजचा साधा सिंपल असं येत आहे. कपड्यांचा पसारा जो आव होता तो आवरला आणि त्यानंतर झाडू मारून घेत आहे. ताईनो आज सकाळी मेहंदी वगैरे केसांना लावून घेतलेली. रोज असं वाटत होतं दिवसभर कामं आवरल्यावर मेहंदी लावेल मेहंदी लावेल आणि रा रा म्हणजे राहून जात होतं केसांना मेहंदी लावायचं. तर आज मी सकाळी ना उठल्या उठल्या ना केसांना पहिली मेहंदी लावून घेतली आणि मग क म्हणजे कामं वगैरे केली. म्हणजे आंघोळ करताना म्हणजे केस पण धुवून होतात. तर ते एक सकाळी काम झालेलं होतं मेहंदी लावण्याचं, त्यामुळे आज केसांना तुम्हाला बांधलेलं वगैरे दिसत असेल, केस पण आज धुतलेले आहेत. तर असं झाडू वगैरे मारून घेतला आणि इकडे बघा आलेले आहे. तर समीक्षाची आंघोळ झाली आणि समीक्षाच्या हाताला ना काल म्हणजे खेळताना तिला थोडंसं लागलेलं आहे आणि खूप दुखतंय. म्हणजे असं थोडंसं बघा म्हणतात ना मुक्का मार वगैरे लागल्यासारखं, तर तसं झालेलं आहे. आणि दुखतंय दुखतंय करत होते. म्हटलं चल तर असं आंबे हळद होती माझ्याकडे डब्यामध्ये, तर अशी हळद मी ठेवते बघा मुलांना असं कुठं थोडं थोडंफार इकडे तिकडे लागलेलं असलं की अशी आंबे हळद असली ना ती क पाण्यामध्ये अशी क कडकड कडवायची, गरम करायची आणि ती मुलांच्या हातावर किंवा पायावर जिथे कुठे लागले ना असं तिथं जर सूज असेल ना त्याच्यावर लावायचं तर फरक पडतो. तर हळद बघितलं घेताना थोडीशी सांडली, हळद थोडीशी जरी सांडली ना सगळं पिवळं असं होतं बघा. तर असं एका वाटीमध्ये एक चमच्याभर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, मिक्स करायचे.
आपण जसं क्रीम म्हणजे जास्त पातळ नाही, असं थोडंसं पाणी टाकून मिक्स केलं आणि गॅसवर अशी कडकड कडवून घेतली. समीक्षा थोडंसं म्हणजे खेळायला गेलेली बाहेर आणि कसं लागलं काय तिला माहिती, म्हणजे तिला माहिती आहे पण आम्हाला माहिती नाही आहे. आणि घरात आल्यावर बसले अशी शांत बसलेली. मी म्हटलं ही शांत अशी का बसली आहे? मग तिला विचारलं, हाताला हात लावला तर दुखतं म्हणली. मग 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 मला सांगायला लागले की मग माझ्या हाताला लागले, मी पडली आहे. तर असं बघा ताईनो, ज्यावेळेस ते दुखायला लागलेलं आहे त्यावेळेस तिने मला सांगितलं आणि ज्यावेळेस मी विचारलं, विचारल्यानंतर सांगितलेलं आहे ताईनो. तर इथे बघितलं तिच्या इथं बरोबर मनगटाला लागलेलं आहे आणि मग तिथं ते साधा तिला चमचा पण नाही उचललेला, तर नेमकं उजव्या हाताला लागलेलं आहे आणि इतकं दुखतंय, दुख म्हणजे ते दुखायला लागल्यानंतरच सांगितले, आधी सांगितलेलं नव्हतं. असं असतं बघा, मुलं काही वेळेस सांगत पण नाहीत घरी. तर गरम गरम हळद जे आहे ना तोपर्यंतच म्हणजे तिचं म्हणजे चांगला असं चटका पण त्याला बसला पाहिजे थोडाफार. तर अशा पद्धतीने ते हळदीचा थोडासा लेप त्याच्यावर मी लावून दिला. आंबे हळदीने चांगला फरक पडतो ताईंनो. तर थोडा वेळ ते आता बसलेले आहे, बघितलं आंघोळ वगैरे तिची झालेली होती. त्यानंतर इकडे बघितलं लवकरच उठलेली म्हटलं होतं जसं की त्यामुळे ना फुलं वगैरे सगळी आणली तोडून. आणि जास्वंदीला फुलं आता कमी लागायला लागलेली आहेत, अशी छोटी छोटी लाग लागले म्हणजे येतात आहे येत आहेत फुलं. तर असं तेवढीच होती तेवढी तोडून आणली. गुलाबाला मात्र खूप म्हणजे कळ्या आलेल्या आहेत. पण सगळी फुलं अशी तोडून घेतली, झेंडूची वगैरे, जास्वंद, गुलाब सगळ्या प्रकारची फुलं सापडलेली होती. सकाळची सकाळची घरातली देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर इकडे बघितलं किचनमधल्या कामाला आपली परत पुन्हा पुन्हा ड्युटी आहे ती स सुरू झालेली आहे. आणि इकडे बघितलं शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहेत आणि ते म्हणजे आता कढईमध्ये म्हटलं चला आता पोहे बनवावेत आणि त्यानंतर मग त्याच कढईमध्ये भाजी वगैरे टाकावी. पण त्याआधी शेंगदाणे वगैरे मी बारीक करून घेतलेले, भाजून घेतले होते. आज काय ताईनं सुट्टी मुलांना यांना, त्यामुळे सकाळचा नाश्तासुद्धा म्हणजे हे एकसाथच होतोय सगळ्यांचा. नाहीतर मुलांची शाळा वगैरे असली की मग ह्याला वेगळं त्याला वेगळं असं करावं लागतं. आणि आज कोणी बाहेर पण जाणार नव्हतं, सगळं निवांत रिलॅक्स होतं. तर इकडे मग सगळ्यांसाठी मी पोहे भिजव भिजवून घेतलेले होते. आज नाश्त्यासाठी बनवते पोहे. पहिले कढईमध्ये तेल टाकलं आणि त्यामध्ये चांगले असे पहिल्यांदा सुरुवातीला ना शेंगदाणे खरपूस असे छान भाजून घ्यायचे. पोह्यामध्ये शेंगदाणे असे खरपूस भाजलेले ना खूप भारी लागतात. त्याच कढईमध्ये म्हणजे त्याच तेलामध्ये ना लगेच मोहरी टाकली. मोहरी पण तो बघा त्या शेंगदाण्यासोबत तडतडून निघते. कढीपत्ता असेल तर या ठिकाणी या वेळेला कढीपत्ता टाका, माझ्याकडे नव्हता ना त्यामुळे मी नाही टाकलेला. हिरवी मिरचीसुद्धा तेलामध्ये तळून घेतली, छान लागते मिरची तळलेली. अखंड अशी मधून चिरलेली कोथिंबीर हिरवी मिरची जी असेल ना तीसुद्धा हिरवी मिरची पोहेसोबत म्हणजे तळलेली मिरची खायला खूप भारी लागते. तुम्ही तेलामध्ये तळूनसुद्धा मिरची काढून घेऊ शकता. ती पोह्यावरती ठेवून असं ओलं खोबरं वगैरे किंवा सुकं खोबऱ्याचा खीस वगैरे त्याच्यावरती टाकून ना मग मिरची वगैरे सोबत असेल तर तरी पण पोहे खूप भारी लागतात खायला ते सुद्धा. इकडे बघितलं कांदा वगैरे चांगला परतून घेतला. कांदा आपल्याला पोहेमध्ये ना जास्त परतायचा नाही आहे, अगदीच हलकासा थोडासा भाजलाय की पोहे टाकून द्यायचे आहेत त्यामध्ये. मग कांदे पोहे कसले, कांदा त्यामध्ये दिसला पाहिजे, असा जाडसर मोठा मोठा कांदा ठेवायचा आणि जास्त परतायचा नाही आहे. म्हणून आधीच आपण मिरची, शेंगदाणे, जिरे, मोहरी वगैरे जे काय आहे ते आधी कढीपत्ता परतवून घ्यायचं आणि त्यानंतर पोहे टाकायचे आहेत. भिजवलेले पोहे टाकले आणि मिक्स करून घेते. पोहे धुताना ना म्हणजे चांगले स्वच्छ धुवायचे, एक दोन वेळा पोहे धुवून घ्यायचे आणि त्याचबरोबर पोहेमध्ये ना अजिबात पाणी वगैरे ठेवायचं नाही आहे. दोन वेळा पोहे धुतले की मग पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये अजिबात गरज पडत नाही आहे. स्वच्छ पोहे धुवून घ्यायचे, मोकळे मोकळे सुटसुटीत असे पोहे झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. अजिबात असं गिजगा किंवा भातासारखं भात वगैरे काही झालेलं नाही आहे त्याचा. खूप छान मस्त असं मोकळे मऊसूत असे झालेले. मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर थोडीशी साखर आणि अर्ध लिंबू वगैरे पिळून घेतलेला आहे. एका ताईने कमेंट केली होती की ताई तू पोहे बनवतेस पण त्यामध्ये ना लिंबू आणि साखर टाकून बघ, पोहे खायला खूप छान टेस्टी लागतील. तर खरंच ताईनं मी तेव्हापासून म्हणजे टाकते ना आणि घरामध्ये सुद्धा आवडतंय. काही टिप्ससुद्धा ताईनं तुम्ही सांगताना त्या म्हणजे मी मी पण फॉलो करते आणि त्या म्हणजे आवडतातसुद्धा आणि छान असतात तुमच्या टिप्स. आणि तुम्हीसुद्धा मला काही अशा नवीन टिप्स देत जा. तर चला इकडे बाहेरचं वातावरण बघू शकता, अशा पद्धतीने झालेलं होतं. आज ना ताईनं आभाळ आलेलं होतं, ऊनच नव्हतं लवकर असं पडलेलं. तर चला इकडे ना मी ते सांगत होते, अजून माझंसुद्धा आवरायचं आहे. अजून केसांना तसाच ते बांधलेलं आहे, त्याचबरोबर मेहंदी वगैरे लावलेली होती केसांना ना. तर त्याचबरोबर बघा ताईनं पावडरसुद्धा नाही आहे अजून चेहऱ्याला. तर अशा पद्धतीनं अजून नऊ वाजेपर्यंतच फिरत होती घरामध्ये, नाहीतर एरवी आंघोळ केल्या केल्या पहिलं तोंडाला पावडर वगैरे लावून घेते आणि त्यानंतर किचनमध्ये येत असते. तर चला असो, हे सगळं असं चाललेलं आहे बघा. सकाळचं राडा वगैरे म्हणतात ना माणसाचा, तर एक काम कुठलं तरी होतंच. मग केसांना आज मेहंदी तर लावून झालीच. मी निशा ब्लॅक मेहंदी लावते ताईंनो, त्यामध्ये मी थोडीशी आवळा पावडर मिक्स करते आणि ती केसांना मेहंदी लावून घेते. तर इकडे बघितलं सात्विक दादाला पोयम वगैरे पाठ करायचं चालू होतं. ही पोयम जी होती ती आ म्हणजे आम्हाला होती, म्हणजे मला सुद्धा हो मलासुद्धा होती, यांना होती आणि तुम्हाला म्हणजे तुम्हालासुद्धा असेल. आठवी आता सात्विक माझा नववीला आहे, तर नववीला ही पोयम सगळ्याला होती मला असं वाटते. तर ते हे ना सात्विक दादाला चांगले असे तालासुरात ती पोयम शिकवत होते. तर त्यानंतर बघा घरातलं सगळं आवरलं आणि इकडे आलेले आहे झाडांकडे. येता जाता झाडांच्या ना फांद्या ज्या आहेत ना, म्हणजे वर जाणारे जे माणसं असतात ना, तर बघा ते फांद्या अशा थोड्याशा तुटली गेलेली होती, एक फांदी अशी खाली आलेली, तर ती कट केली आणि एक्स्ट्राची जी काही थोडीशी जळमटलेली पानं वगैरे झाली ना तीसुद्धा कट करून घेतली आणि झाडांना पाणी वगैरे घालून घेते. इथलं जे मनी प्लांट आहे ते खूप छान असं ग्रो झालेलं आहे, वरतीपर्यंत गेलेलं आहे आणि खालूनसुद्धा एक्स्ट्राचं असं फुटतंय. तर इकडे सुद्धा मग या कुंड्या ज्या आहेत ना याच्यामध्ये सुद्धा मी जे घरामध्ये पाण्याच्या बॉटलमध्ये जे मी मनी प्लांट लावते ना तेच इथं आणून लावलेलं होतं. तर ते सुद्धा इतकं छान हिर हिरवंगार झालेलं आहे की ते तुम्ही पाहतायच आता.
खूपच हिरवा असा एकदम मस्त त्याला कलर आलेला आहे. शेणखत वगैरे टाकते आधीमध्ये मी, चहा पावडरसुद्धा टाकते ताईंनो. चहा पावडरचं पाणी वगैरे सुद्धा टाका, मस्त झाडांना हिरवा रंग येतो आणि झाडं छान फ्रेश राहतात. आणि जास्तीत जास्त ना शेणखताच वापर करा, शेणखतने सुद्धा खूप छान म्हणजे झाडं पटकन अशी ग्रो होतात. तर चला झाडांना पाणी मारलं, झाडां म्हणजे फ्रेश म्हणजे टवटवीत दिसले बाहेर झाडं की आपलं म्हणजे दारातलं अंगण जे आहे ते छान दिसतं. हे कुबेराक्षी झाड जे आहे ना तुम्ही आणल्यानंतर म्हणजे मी आणलं होतं तुम्हाला दाखवलेलं, तर त्या झाड म्हणजे जेव्हा आणलं होतं ना तेव्हा तुम्ही बघितलं असेल किती छोटंसं होतं आणि आणल्यापासून एवढी त्याची भरभराट म्हणजे वाढ होते ना, मस्त असं जेवढी तुम्हाला पिवळ्या रंगाची पानं दिसतात ना तेवढी सगळी अशी पानं आलेली आहेत. त्याला मला कुंडी आणायची आहे मोठी अशी, बघू आणणार आहे. तोपर्यंत ते झाड पटपट असं वाढायला लागलेलं आहे. इकडे बघितलं हे सुद्धा मनी प्लांट जे आहे ना हे सुद्धा कुंडीमध्ये लावलेलं आहे. हे पण किचनमध्येच होतं लावलेलं आणि बॉटलमध्ये कसं होतं इतकं असं ग्रो होत नाही, म्हणजे जास्त असं मोठं करून तर आपल्याला काय करायचं किचनमध्ये, फक्त एक शोला एखादी फांदी वगैरे बॉटलमध्ये लावली तरी बास होतं. मग मी तशीच करते, थोडीशी लावते किचनमध्ये बॉटल बाटलीमध्ये फांदी आणि जास्त ती ग्रो झाली की मी बाहेर आणून अशी लावून देत असते. तर चला, किंवा असं घरामध्ये सुद्धा हॉलमध्ये सुद्धा तुम्ही इकडं तिकडं ठेवू शकता पाण्याच्या बॉटलमध्ये मनी प्लांट वगैरे, भारी दिसतो हॉलचा लुकसुद्धा. पण माझा हॉल छोटा आहे त्याच्यामुळे इकडे ठेवू तिकडे ठेवू नाही ठेवत मी, मुलांनी पाडलं कुठं काय झालं त्यामुळे मग घरामध्ये नाही ठेवत. तर इकडे बघितलं बाहेरसुद्धा अंगणामध्ये पण पाणी वगैरे शिंपडून घेतलं. हे माझं फेवरेट काम आहे, मला खूप आवडतं हे काम, अंगण झाडू मारायला, अंगणामध्ये पाणी मारायला, झाडांना पाणी द्यायला हे खूप आवडतं. तर झाडं वगैरे लावायला ही एक माझी आवड सांगितली ताईंनो, हे एक काम पण आहे आणि त्या कामात आपण आपली आवड पण जपली पाहिजे. तर अशा पद्धतीनं हवा बघितली, हवा आता या वेळेला सुटलेली होती आणि आभाळसुद्धा आलेला आहे ताईंनो, थोडंसं कुठेतरी ऊन दिसतंय आधेमध्ये, नाहीतर दिवसभर आज आभाळ आलेलं होतं. इकडे बघितलं हे जास्वंदीचं झाड कट करायचं आहे, खूप वाढलेलं आहे, बघू आता एका दिवशी याला मी कट करणार आहे. कपडे धुवून घेतले, नाश्ता वगैरे झालेला होता, तर म्हटलं चला आधी पहिले कपडे धुवून घ्यावेत. शनिवार होता आज, सॉरी रविवार होता आज. मग रविवार म्हटलं की बघा शनिवार रविवार दोन दिवस आपले कपडे पडतातच, मुलांच्या शाळेचे, कामाचे, ऑफिसचे सगळे असे कपडे असतात, तर ते धुवून घेतले. आणि पॅन्टी वगैरे खूप साऱ्या आज पॅन्टी होत्या, मग त्या डबल अशा फडकवून टाकलेल्या आहेत, त्या पाणी वगैरे नितळून चांगलं असं डबल डबल दोन वेळा, कारण की आभाळ आलेलं होतं. मग मला माहिती होतं आज कपडे सुकणार नाही आहेत, म्हणून ते मी असं पुन्हा पुन्हा पिळून ते कपडे सुकायला टाकलेले होते. आणि त्यानंतर दुपारचं सकाळचं स्वयंपाक म्हणजे दुपारचं जेवण वगैरे स्वयंपाक जो होता ते आवरलं. आणि त्यानंतर बघा बाजरीचं दळण करायला घेतलेलं आहे. कधी मधी संध्याकाळी ना भाकरी खायला आम्हाला आवडते आणि आता थंडीचे दिवस आहेत तर बाजरीची भाकरी जी आहे ना ती खाल्लेली चांगली असते. बाजरीमध्ये ना उष्णता असते, त्यामुळे ना ती थंडीच्या दिवसात बाजरी खाल्ली जाते किंवा खावी. तर एक साधारण तीन किलो बाजरी घेतलेली आहे ताईनं. तीन किलो बाजरी मी एवढं दळण करून घेते. बाजरी तुम्ही बघितली तर खूप बारीक आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्याही पेक्षा डोळ्याला न दिसणारे खडे आहेत. त्याच्यामुळे ना असं सुपाने घोळून पाकडून मग ते दळण करून घेते. दळण करायला पण आज माझा बराचसा वेळ गेलेला होता. म्हणजे बघा इतकी कामं आजसुद्धा माझी झालेली होती दिवसभरात. मेहंदी लावणं, दळण करणं, घरातलं आपलं जे काही रोजचं रुटीन आहे ते झालेलं आहे. तर चला आणि हो, यानंतर म्हटलं चला वेळ भेटला तर पार्लरला वगैरे जाऊन यावं, ॲब्रोज वगैरे मला करायचे आहेत. तर बघू वेळ भेटला तर जाणार होती. तर असं ताई इकडे ही बाजरी बघितली, अशी बारीक बारीक आहे आणि त्यामध्ये खडे देखील बारीक होते. तर या हे दळण करायला मला एक दीड तास गेला. हो ताईनं खरं सांगते. तर चला व्हिडिओचा करते इथंच एंड. बाय सर्वांना.